संत निरंकारी मिशनचा बाल संत समागम उत्साहात संपन्न. संत निराकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या कृपा आशीर्वादाने संत निरंकारी सत्संग भवन, भोसरी येथे रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुणे झोनचा भव्य बालसंत समागम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी दहा ते एक वेळेत पार पडलेल्या या समारंभात तीन ते पंधरा वयोगटातील सुमारे अडीच हजारहून अधिक बाल संत व त्यांचे पालक पुणे जिल्ह्याच्या विविध भागातून सहभागी झाले होते. गीत, कविता, नाटिका व विचारांच्या माध्यमातून लहान बालकांनी सद्भावना, विशालता, समर्पण, विनम्रता व सहनशीलता यासारख्या दैवी गुणांचा संदेश समाजात पोहोचवला. या समागमाचे विशेष आकर्षण ठरली बाल प्रदर्शनी. यामध्ये मनुष्य जीवनाचा उद्देश, अन्नाबाबत जागरूकता, मोबाईलचे तोटे, कणाकणातून शिक्षा, मन की बात, ए I robot या प्रात्यक्षिकाद्वारे संत निराकारी मिशन या संदेश पोहोचवण्यात आला. समाजात वृद्धाश्रमाची वाढती संख्या या चिंताजनक विषयावर सादर झालेल्या नाटिकेतून पालकांविषयीची कृतज्ञता, कौटुंबिक मूल्यांचे आणि संस्काराचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. जिल्हा व राज्यस्तरीय स्पर्धामध्ये तसेच मलखांब, तायकोंदो, व्हॉलीबॉल, स्केटिंग, जिम्नॅस्टिक आदी खेळामध्ये विशेष यश संपादन करणाऱ्या तीनशेहून अधिक बालकांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. कार्यक्रम उपस्थित असलेले आमदार सखाराम लवटे, मुंबई यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की पराविद्या ही परमात्म्याचे सत्य स्वरूप जाणण्याची विद्या आहे. जीवनाचा अंतिम उद्देश, आत्मा आणि परमात्मा यांचे नाते, मोक्ष प्राप्तीचा मार्ग यांची जाणीव करून देणारी विद्या म्हणजेच पराविद्या आणि ती केवळ संपूर्ण सद्गुरूच्या शरणागतीतूनच प्राप्त होते. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आई वडील अतिव्यस्त असल्यामुळे आपल्या मुलांसोबत वेळ घालवत नाहीत, परंतु प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसोबत वेळ व्यतीत केला पाहिजे. मुलांमध्ये लहानपणापासूनच भक्तीची ओढ निर्माण झाली तर त्यांचे जीवन आध्यात्मिकतेने समृद्ध होईल आणि ते समाजाचे सुजाण नागरिक बनतील. यावेळी पुणे झोन प्रमुख ताराचंद करमचंदानी यांनी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सद्गुरूंच्या चरणी आशीर्वादाची कामना केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विधी वाडकर व कुणाल सिंह यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीने केले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.